श्रमजीवी संघटनेचे संस्थापक आणि आदिजीवी आदिवासी समाजाचे प्रखर नेते विवेक पंडित यांच्या वाढदिवसानिमित्त शहापूर तालुक्यामध्ये संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सेवादिन म्हणून विविध उपक्रम राबवलेत. गावपाड्यांमधील अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा, सार्वजनिक ठिकाणे, प्राथमिक आरोग्य केंद्रे, उपकेंद्रे, पोलीस स्टेशन तसेच वनविभाग कार्यालय या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये स्वच्छता मोहीम राबवली आहे. काही ठिकाणी वृक्ष लागवड करून पर्यावरण संवर्धनाचा संदेशही दिलाय. श्रमजीवी संघटनेनं गेल्या 4 दशकांपासून वेठबिगाराविरोधात किमान वेतन, जमिनीचे हक्क, शिक्षण आणि आरोग्य या आघाड्यांवर प्रखर संघर्ष केलाय. विवेक पंडित यांच्या नेतृत्वामुळे हजारो आदिवासी कुटुंबांना स्वाभिमान, जमीन आणि जगण्याचा अधिकार मिळालाय आणि त्याच कार्याची परंपरा पुढे नेऊन 22 ऑगस्ट रोजी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी स्वच्छता आणि वृक्ष लागवडीद्वारे समाजाप्रती सेवाभाव व्यक्त केलाय. या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी सांगितलंय की श्रमजीवी संघटनेचे विवेक पंडित आयुष्य म्हणजे संघर्षातून सेवा शिकवणारा आदर्श आहे. त्यांचा वाढदिवस आम्ही सेवा कार्यानं साजरा करतो, हेच त्यांची खरी भेट आहे. Manohar Patole, star Maharashtra news, Thane.